शिर्डी येथील अनन्या नामक एका वर्षाच्या मुलीने लोखंडी चक्री गिळून घेतली असता तिला लोणी येथील हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. मात्र डॉक्टर वेळेवर उपलब्ध न झाल्याने संबंधित नागरिकांनी बजरंग दलाचे सागर राक्षे यांच्याशी संपर्क केला असता सागर यांनी तात्काळ पुणे येथे अनन्याला घेऊन गेले आणि यशस्वीरित्या अनन्याच्या गळ्यातील चक्री काढण्यात आली. त्यानंतर विश्व हिंदू परिषद बजरंग दल अध्यक्ष सागर राक्षे, राधाकिशन आयर, विश्वास गायकवाड, दुर्गा वाहिनी प्रमुख इना उबाळे यांनी अनन्या व कुटुंबाची शिर्डी येथे राहत्या घरी भेट घेऊन फळे आणि किराणा कुटुंबास वाटप करून आजही माणुसकी असल्याचे चित्र दाखवले. सदर घटनेमध्ये बाळाची आई 80% बाधिले आहे. घराची परिस्थिती अत्यंत नाजूक अवस्थेत असल्याने भेटेल तिथे जेवण करणार अशी परिस्थिती दिसल्याचे सागर राक्षे यांच्या निदर्शनास आले. राक्षे यांनी कुटुंबाला हवी तशी मदत करण्याचे आवाहन नागरिकांना यावेळी केले आहे. News17साठी अजय जाधव, शिर्डी.
जय श्रीराम. विश्व हिंदू परिषद दुर्गावाहिनी आणि बजरंग दल या बजरंग दलाचे अध्यक्ष सागर भाऊ राक्षे यांनी या मीनाताई म्हणून आहेत या शिर्डी गावाच्या, त्यांच्यावर खूप मोठं संकट आलेलं होतं आणि ह्या चिमुकलीने खेळणीचा चाकारी गिळलेली होती. ती काढणी अगदी मुश्किल होती. लोणीच्या PMT हॉस्पिटलमधील सुद्धा त्यांनी दखल घेतली नाही किंवा तिला दवाखान्यात घेतलेलं नाहीये. मग सागर भाऊंनी एवढ्या त्यांच्या मित्रांनी मदत करून त्यांना पुण्याच्या हॉस्पिटलला पाठवून त्या मुलीला जीवदान दिलेलं आहे. तसेच त्यांच्या घरची परिस्थिती अतिशय बिकट आहे आणि त्यांच्या मुलीवर खूप मोठं संकट आलेलं होतं. तिच्या स्वतःच्या नवऱ्याने तिला जाळलेलं होतं घरामध्ये. ती 80% जळालेली आहे. तिची पूर्ण छाती, पूर्ण हात ते पूर्ण जळालेले आहेत. त्यासाठी सगळ्यांनी जेवढी मदत करता येईल तेवढी आपण मदत करावी आणि ह्या गरीब परिवाराला साथ द्यावी, हीच नम्र विनंती आहे सगळ्यांना. धन्यवाद. जय श्रीराम. या छोट्या चिमुकलीचा तर जीव यांनी वाचवलेलाच आहे, पण घरातल्या परिवाराचं काय? ह्या ज्या मीनाताई आहेत यांना घरामध्ये स्वयंपाकासाठी गॅस नाहीये, घरामध्ये त्यांच्या काही भांडे सुद्धा नाहीये आणि जेवणासाठी त्या शिर्डीच्या भोजनालयामध्ये जेवण करायला जात असतात. मग त्यांचं काय? त्यांच्यासाठी आपण थोडासा हातभार लावावा, त्यांची ही मदत करावा, हीच नम्र विनंती. धन्यवाद.